sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg एस टी महामंडळाच्या डेपोंसाठी वेगळा निधी मागितला असून यामध्ये जादा बसेस, मेंटेनन्स, कर्मचाऱ्यांचे प्रश्न याविषयी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांची भेट घेतली. त्यांनी सकारात्मक उत्तर दिले. त्यानंतर जिल्ह्यात नवीन बसेस दाखल झाल्यात. अजूनही नवीन बसेस येतील. बारामतीच्या धर्तीवर येथील एस टी डेपो विकसित करण्यासाठी मंत्र्यांकडे निधी मागितला आहे. तसेच इलेक्ट्रिक बसेस सुद्धा सिंधुदुर्गात येतील, अशी माहिती आमदार Nilesh Rane यांनी दिली.
जेव्हा बघा, मी उपक्रम कमिटीचा एक सदस्य आहे. जेव्हा हा विषय आला संबंधित खात्याचा, तेव्हा आपले जेवढे डेपो आहेत, जेवढे आपले ठिकाण आहेत ह्या विभागाचे, परिवहन विभागाचे, त्याच्यासाठी आपण एक सेपरेट फंड मागितला आहे. ज्यादा गाड्या मागितल्या आहेत, मेंटेनन्स मागितलं आहे, आहे त्या मेंटेनन्स अंडर जे काय आता होतं ते काय व्यवस्थित नाही असे सगळं त्यांना सांगितलेलं आहे. तर जेवढा निधी आपल्याला मिळेल तेवढं आपण खेचून आणायचा प्रयत्न करतोय. जेवढा ज्यादा गाड्या आपल्याला मिळतील आणि ते मेंटेनन्स चांगलं व्हावं त्या गाड्यांचं, कर्मचाऱ्यांचे पण विषय आहेत त्याच्यामध्ये, एस टी कर्मचाऱ्यांचे, ते सगळे विषय घेऊन मी सन्माननीय सरनाईक साहेबांना भेटायला गेलो होतो. पॉझिटिव्ह उत्तर दिलं त्यांनी आणि मीटिंग झाली आणि एका आठवड्यामध्ये तीन बसेस पण पाठवल्यात, अजून दोन राहिल्यात त्याही येतील. आणि आपला डेपो डेव्हलप करण्यासाठी मी त्यांच्याकडे फंड मागितला. मी म्हणलं एक दर्जेदार बारामतीमध्ये जसं झालं आहे त्याच्याहून चांगलं सिंधुदुर्गात व्हावं, याच्यासाठी मी बजेट सकट त्यांना मी बोललो, बारामतीमध्ये एवढा बजेट लागला तर आमच्याकडे पण एवढ्या बजेटचं डेपो द्या, म्हणजे सिंधुदुर्गामध्ये एक भव्य दिव्य वास्तू होईल, असं मी त्यांच्याशी चर्चा केली. ते सकारात्मक आहेत, लवकरात लवकर त्याच्यावरती ॲक्शन घेतील.
इलेक्ट्रिक बसेस रत्नागिरी विभागात आलेल्या आहेत, सिंधुदुर्गात येणं गरजेचं ठरणार आत्ताच झालं.
हो, ते सगळा मी दहा पंधरा पॉईंट त्यांना लिहून दिलेत, टप्प्याटप्प्याने जसं फॉलोअप घेऊन ते येतील, मी तुम्हाला कळवतो.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत.